तर चला आपण पाहू, मी आज बिर्याणी बनवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी बिर्याणी कशी बनवते ती नक्की पहा. तर चला. तर बघा, इथं मी चिकन आणली एवढी, तर मीठ आणि हळद मी याला लावली. तर दिसतंय का? तर बघा, याच्यामध्ये कांदा टाकलाय आपण, ह्याला तळून घेऊ. कुकरमध्ये मी बिर्याणी बनवणार आहे. तर आता कुकर गरम झालाय, तर चला मी त्याच्यामध्ये तेल टाकते. 2 पळ्या तेल टाकणार आहे मी. तर बघा, ही कोथिंबीर, अद्रक आणि लसूण मी याला बारीक करून घेणार आहे, नंतर घेणार आहे बारीक करून. आधी मी चिकन शिजवून घेणार आहे कांदा टाकून फक्त. तर बघा, तुम्ही बघू शकता कांदा आता लालसर असा भाजलाय, थोडा आणि भाजू आपण. तर बघा, मी याला चिकनला मीठ आणि हळद लावलेली आहे आणि असं हाताने मिक्स करून घ्यायचं छान. चला आपण ह्याच्यामध्ये सोडू. तर बघा, मटन मसाला आहे ही, याच्यामध्ये टाकू आपण. एक पुडी टाकणार आहे मी, 1 रुपयाला भेटते. असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला असं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी कशी बिर्याणी बनवते ती नक्की पहा. तर बघा, मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे.
तर आपण आता झाकण लावू आणि 3 शिट्या होऊस तर याला वाफवून घेऊ. तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये कोथिंबीर, अद्रक आणि लसूण आणि बघा याच्यामध्ये खोबरं आहे, हे बारीक करून घेणार आहे मी. तर बघा आता 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर बघू आपण चिकन शिजलं का. तर बघू शकतो तुम्ही. तर बघा शिजलंय चिकन. तर याला मी काढून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. बिर्याणीची फोडणी टाकणार आहे मी. तर बघा मी चिकन इथे काढून घेतलंय. तर ही आमची छोटीशी अशी खोली आहे, इथे लाईट असते. सर्व पसारा असल्यामुळं काय मग दाखवता येत नाही नीट, एकच खोली असल्यामुळं. तर बघा आता कुकर गरम होतोय, त्याच्यानंतर मग मी फोडणी टाकणार आहे. तर बघा आता कुकर गरम झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण तेल टाकू. तेल तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता. खूप तेलकट पण बिर्याणी अशी मस्त नाही लागत. तर बघा मी 3 पळ्या टाकल्यात, लागलंच तर आपण परत टाकू. तर बघा मी बारीक करून घेतलंय लसूण, कोथिंबीर, अद्रक बारीक आणि खोबरं बारीक केले. तर चला आपण याच्यामध्ये टाकू. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपण थोडीशी कोथिंबीर काढून ठेवली आणि कच्चा मसाला आणि ही बघा कच्चा मसाला असा आहे, तर याच्यामध्ये टाकू आपण. चला आपण याला हलवू. मसाला आहे बिर्याणी, तर याच्यामध्ये पुडी टाकू, टाकली अख्खी.
तर बघा, हे घरचा मसाला आहे, आपण याच्यामध्ये टाकू. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे चांगला असा मसाला भाजून टाकला घरकुल. चांगला मसाला भाजलाय. तर बघा, आता मसाला भाजलाय असा मस्तपैकी. तर मी याच्यामध्ये चिकन टाकणार आहे. तर तुम्हाला पण मी बनवलेली बिर्याणी नक्की आवडेल आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. तर बघा, असं मिक्स केलंय. तर बघा, लिंबू आहे, आपण अर्धा याच्यामध्ये पिळणार आहोत, म्हणजे मस्त लागल खाण्यासाठी. तर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मी याच्यामध्ये पाणी 2 तांब्या टाकणार आहे. तर बघा, असं चांद तारा तांदूळ घेतलाय मी, याला नीट केलाय. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. स्वच्छ तांदूळ असतो, याला धुवायची काही गरज नाही. आणि मीठ टाकणार आहोत थोडं आपण. आधी पण टाकलं होतं मी, त्यामुळं थोडंच टाकलंय आता. डावा. तर बघा, मी आता कुकर झाकणार आहे.
याची लब्बर ढिली झाली जरा. तर चला आपण बिर्याणी शिजली का पाहू.
कितीही समजावण्याचा प्रयत्न केला ना तरी शांतता नांदावी. संभव.
तर तुम्ही बघू शकता मी कशी बनवली बिर्याणी.
हे पोहे खाल्लेस ना?
तर चला मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते बिर्याणी कशी झाली ती.
की पोहे त्याच्यामध्ये किती टाकायचं ते.
तर बघा मी कशी असा लिंबू आणि कांदा घेतलाय आणि अशी मस्तपैकी. तर बघा मी कशी बिर्याणी बनवली. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि अशी माझ्यावानी बिर्याणी बनवा. तर रेसिपी आवडली तर लाईक.